असं म्हटलं जातं की बरमुडा ट्रँगल हे अटलांटिक महासागरातील असं एक ठिकाण आहे जिथं रहस्यमयी प्रकारे विमानं आणि जहाजं गायब होऊन जातात. हे तर झालं पृथ्वीवरील, पण तुम्हाला माहित आहे का की अंतराळात देखील असे एक ठिकाण आहे ज्याला बरमुडा ट्रँगल असं म्हटलं जातं. या ठिकाणच्या जवळून गेल्यावर देखील अंतराळ वीरांना विचित्र अनुभव येत असल्याचं ते सांगतात. त्या परिसरातून जाताना अंतराळ यानातील सिस्टीम आणि कॉम्प्युटरमध्ये अचानकपणे बिघाड येतो. यावेळी अंतराळ वीरांना विशिष्ट प्रकारच्या घातक प्रकाश किरणांचा सामना करावा लागतो. नासा येथील अंतराळवीर राहिलेले टेरी वर्टस सांगतात की त्यांना त्यांच्या पहिल्या स्पेस मिशनमध्ये याचा अनुभव आला होता. ते झोपायला जात असताना अचानकपणे डोळ्यांवर प्रकाश किरणे पडली. हे सर्व बघून त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. अंतराळवीर बनण्याआधीच त्यांनी याबाबत वाचले होते. त्यांना हे माहीत होतं की अंतराळात एक असे ठिकाण आहे ज्याला अंतराळातील बरमुडा म्हटलं जातं. आपल्या दोन्ही स्पेस मिशनमध्ये टेरी यांना हा अनुभव आला. आता नेमके हे ठिकाण कुठे आहे ते बघूया. हे ठिकाण दक्षिण अटलांटिक महासागर आणि ब्राझीलच्या वर अंतराळात आहे. ह्या परिसरातून किंवा जवळून जेव्हा कधी कुठलं अंतराळ यान किंवा स्पेस स्टेशन जातात तेव्हा ते कॉम्प्युटर रेडिएशनला बळी पडतात आणि अंतराळवीरांना प्रखर प्रकाशाचा सामना करावा लागतो. हा, पण ह्या मागे काही वैज्ञानिक कारणं देखील आहेत. सूर्यापासून अखंड प्रखर आणि ज्वलंत किरण येतात, त्यांच्यात इलेक्ट्रॉन्स असतात आणि रेडिएशन देखील होत असते. जेव्हा या रेडिएशन सूर्यापासून आपल्या पृथ्वीकडे येत असतात तेव्हा पृथ्वीभोवती असणारा एक थर, ज्याला व्हॅन ॲलेन बेल्ट म्हणतात, तो थर ह्या रेडिएशन्सना पृथ्वीवर येण्यापासून रोखतो. जेव्हा सूर्यापासून येणाऱ्या या रेडिएशन्स व्हॅन ॲलेन बेल्टला धडकतात तेव्हा त्या अंतराळात पसरतात. आता या हानिकारक रेडिएशन्स पासून आपल्या पृथ्वीचा बचाव करणारा हा व्हॅन ॲलन बेल्ट पृथ्वीभोवती सर्वत्र एकसारखा नाही, कारण आपली पृथ्वीच एकसारखी गोल नाही. ती ध्रुवांवर चपटी तर मध्येच जाड आहे. त्यामुळे दक्षिणी ध्रुवाजवळील परिसरात हा व्हॅन ॲलन बेल्ट पृथ्वीच्या खूप जवळ आलेला आहे. त्यामुळे अंतराळात त्या ठिकाणी पडणाऱ्या रेडिएशन्सचा जास्त परिणाम दिसतो. अंतराळवीर अंतराळातील ह्या बरमुडाला साऊथ अटलांटिक ॲनोमली म्हणतात. या ठिकाणाजवळून जाणारे अंतराळ यान किंवा स्पेस स्टेशन लवकरात लवकर याला पार करण्याच्या प्रयत्नात असतात. पण आजकाल अनेक खाजगी कंपन्या देखील स्पेस मिशन पाठवण्याच्या प्रयत्नात आहेत. यामध्ये अनेक लोक अंतराळाची सफर करण्यासाठी जातील. अशात आपल्याला या SAA म्हणजेच अंतराळातील बरमुडा ट्रँगल पासून जरा सावध राहण्याची गरज आहे. टेरी सांगतात की या ठिकाणाहून जाणाऱ्या सॅटेलाइटला देखील या रेडिएशन्स सहन कराव्या लागतात.
कॉम्प्युटर सिस्टीम काम करणे बंद करून टाकते. त्यामुळेच नासाची अंतराळ दुर्बीण हबल या परिसरातून जाताना काम करणे बंद करून टाकते. टेरी वर्टस सांगतात की अंतराळात ह्या रेडिएशन्स पासून वाचण्याचा सर्वात चांगला मार्ग हा पाणी आहे. पाण्याच्या 23 किलो वजनाच्या एका पिशवीला भिंतीप्रमाणे वापरून अंतराळवीर ह्या रेडिएशन्स पासून स्वतःचा बचाव करतात. या रेडिएशन्समुळे डोळ्यांना त्रास होत असेल, पण ह्याने होणाऱ्या प्रकाशाने अंतराळवीर अंतराळातील अनेक अप्रतिम नजारे बघू शकतात. सूर्य आणि पृथ्वी यांची चुंबकीय किरण एकमेकांवर आदळल्याने ध्रुवांवर एक हिरव्या रंगाचा प्रकाश बघायला मिळतो. उत्तर ध्रुवावर हा देखावा बघण्यासाठी लोक हजारो किलोमीटरचा प्रवास करून येतात, तर अंतराळातून हा देखावा आणखीनच आकर्षक दिसतो. टेरी सांगतात की नॉर्दर्न लाईट्सचा असा देखावा तुम्ही पृथ्वीवरून बघूच शकत नाही. स्पेस स्टेशन्सवर राहत असताना टेरी यांनी या हिरव्या प्रकाशातून जाण्याचा अनुभव देखील घेतला. ह्या सोलर रेडिएशनची अंतराळात नेहमी पाहणी केली जाते. त्यासाठी अंतराळवीर एक रेडिएशन मीटर आपल्या सोबत ठेवतात. आता आपण एवढी प्रगती केली आहे आणि आपण साधारण माणसांना देखील अंतराळ प्रवास घडवून आणू शकतो, तेव्हा या रेडिएशन्स पासून वाचण्यासाठी देखील काहीतरी उपाययोजना आपले वैज्ञानिक करतील अशी आशा आहे. ब्लॅक होल अर्थात कृष्णविवर म्हणजे काय? अंतराळातील असे भाग जिथे गुरुत्वाकर्षण बल हे प्रचंड प्रमाणात प्रबळ असते. कोणतेही पदार्थ किंबहुना प्रकाशाचे किरण सुद्धा त्याच्या बलापासून वाचू शकत नाहीत आणि त्यामध्ये सामावले जातात. ब्लॅक होल हे विश्वातील सर्वात मनोरंजक आणि रहस्यमय गोष्टींपैकी एक आहे. ब्लॅक होलच्या अतुलनीय गुरुत्वाकर्षणाची कल्पना ही भौतिकशास्त्राबद्दलची आपली समज खरी ठरवणारी आहे. परंतु मानवाने आजपर्यंत खरोखरच ब्लॅक होल पाहिला नव्हता. नासा आणि इतर वैज्ञानिक संस्थांकडून आपण पाहिलेल्या सर्व प्रतिमा केवळ कलाकारांच्या मदतीने तयार केलेली उदाहरणे आहेत. तरीही त्यापैकी बऱ्याच प्रतिमा ह्या वास्तविक टेलिस्कोपमधील डेटावर आधारित आहेत. वरीलपैकी नासाच्या चंद्र एक्स रे टेलिस्कोपद्वारे एकत्रित केलेल्या डेटावरून हे दिसून येतं की इव्हेंट होरायझन किंवा ब्लॅक होलच्या परिमितीवर असलेल्या अतिगरम पदार्थाचा शोध घेण्यात सक्षम आहे. परंतु ब्लॅक होलची थेट प्रतिमा प्रत्यक्ष मिळवण्यासाठी किंवा त्याच्याकडे आकर्षित केलेल्या उज्ज्वल सामग्रीच्या सावलीची छायाचित्र काढण्यासाठी काही गंभीर सहयोगी अभियांत्रिकी आवश्यक होती. त्या अनुषंगाने EHT हा जगभरातील वेगवेगळ्या प्रदेशातून रेडिओ टेलिस्कोपचा एक नेटवर्क आहे, ज्याला पृथ्वीच्या आकाराचे खूप मोठे बेसलाईन इंटरफेरोमीटर म्हटले जाते. येथे मूलभूत कल्पना अशी आहे की वेगवेगळ्या ठिकाणी रेडिओ टेलिस्कोपने डाटा घेऊन त्यांच्या शक्तीला चालना देण्यासाठी त्यांचे सिग्नल एकत्र केले जातात. यासाठी ग्रहाच्या आकाराची वेधशाळा आवश्यक आहे, कारण सॅजिटेरियस ए हा कृष्णविवर सूर्यापेक्षा 4 दशलक्ष पटीने मोठा आहे. तसेच तो जवळजवळ 26,000 प्रकाश वर्ष दूर आहे. AHTच्या वेधशाळांच्या संघटनेमध्ये Chile, Hawaii, Arizona, Mexico, Spain आणि दक्षिण ध्रुवातील टेलिस्कोपचा समावेश आहे. सर्व डेटा अचूकपणे एकत्रित करण्यासाठी अनेक पेटाबाईट म्हणजेच 10 लक्ष गिगाबाईट डेटा एकत्रित केला गेला. सॅजिटेरिस एची प्रथम प्रतिमा तयार करण्यासाठी सुपर कॉम्प्युटरची मदत घेतली गेली आणि ही प्रतिमा समोर आली.